नहीं मानूंगा, हार नहीं मानूंगा, काल से कपाल तक लिखता रहता जाऊंगा, हार नहीं मानूंगा. खरं तर अटल बिहारी वाजपेयींचं हे वाक्य आजच्या समर्पक दिवशी अत्यंत महत्त्वाचं आहे. नया गीत गाता हूँ हे त्यांचं काव्य अत्यंत फेमस झालं आणि प्रत्येक आपल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सर्वसमावेशक अशी त्यांची कविता होती. आज माननीय शत्रुघ्नजी काटे यांचं शहराध्यक्ष म्हणून या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र माननीय शिरोळे, आमदार शिरोळे साहेब, त्याचबरोबर आपले जुने अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचेच लाडके असलेले माननीय शंकरशेठ जगताप, माननीय माझे आमदार अश्विनीताई जगताप, उमाताई खापरे, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले सर्वच मान्यवर, युवा मोर्चाचे अध्यक्ष अनुपजी मोरे. आज अत्यंत छान दिवस आहे की आजच्या दिवशी आज या ठिकाणी माननीय शत्रुघ्नजी काटे यांच्या अध्यक्षपदाची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे. खरं तर माननीय लक्ष्मण भाऊ जगताप यांच्यापासून सुरू झालेली ही महानगरपालिकेची वाटचाल खऱ्या अर्थानं शंकर भाऊंपर्यंत ती अत्यंत सुदृढ आणि चांगल्या पद्धतीनं चालली. मग यामध्ये माननीय शंकर भाऊंनी, माननीय लक्ष्मण भाऊ जगताप यांनी सुरू केलेलं काम, माननीय महेश दादा लांडगे यांनी सुरू केलेलं काम असेल आणि आज तीच धुरा शत्रुघ्नजी आपल्यावर पडत आहे. खरं तर शत्रुघ्न या शब्दाचाच अर्थ असा आहे की शत्रूंचा विनाश करणारा आणि खऱ्या अर्थानं या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत जे जे भारतीय जनता पार्टीचे शत्रू असतील त्यांना नष्ट करण्यासाठी आपली या ठिकाणी नियुक्ती केलेली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शांत संयमी असं नेतृत्व माननीय काटेसाहेब आपलं आहे. जरी आपल्या आडनावात काटे असलं तरी ते काटे हे फक्त विरोधकांसाठी असतील असे मी आपल्या वतीनं ग्वाही देतो. मगाशीच सुजितताईंनी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं माननीय शंकरजी जगताप, माननीय अश्विनीताई जगताप यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये, महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून जे पिंपरी चिंचवड शहरामध्ये संघटन झालं आणि त्या संघटनेची फलश्रुती खऱ्या अर्थानं महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आली. माननीय सिद्धार्थजी महानगरपालिकेची निवडणूक असेल किंवा आमचे या ठिकाणी आलेले खासदार यांची निवडणूक असेल, माननीय बारडेजी निवडून आलेले असतील किंवा पिंपरी चिंचवड शहरातील तिन्ही आमदार निवडून आलेले असतील, या सर्वात मोठं श्रेय हे भारतीय जनता पार्टीच्या समोर बसलेल्या कार्यकर्त्यांचं आहे, संघटनेचं आहे आणि अत्यंत प्रामाणिकपणे आणि ठामपणे सांगतो ते माननीय शंकरशेठ जगताप यांचंही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहे.
खरं तर संघटना कशी असावी आणि संघटनेत काम करत असताना कुठल्या पद्धतीने काम करावं हे आम्हाला भारतीय जनता पार्टीने शिकवलंय. आणि संघटनेत असताना आज सगळ्यात मोठी जबाबदारी माननीय शत्रुघ्नजी आपल्यावर आहे, कारण आपल्याला या भागातील तिन्ही मतदारसंघ सांभाळायचे आहेत आणि मतदारसंघ सांभाळत असताना आपल्याला जो 78चा आकडा आहे तो 100 पार करायचा आहे आणि त्यासाठीच हे अध्यक्षपद आपल्याला दिलेलं आहे असं मला वाटतं. खरं तर आपण आज या ठिकाणी अध्यक्षपद स्वीकारत असताना संघटना आणि त्या सगळ्या गोष्टींची आपल्याला नक्कीच जाण आहे, पण मगाशी म्हटल्याप्रमाणे तळागाळातला आपला कार्यकर्ता असेल जो संघटनेला जोडला जाईल. आज येणारी निवडणूक आहे, प्रत्येकजण त्या निवडणुकीसाठी इच्छुक असेल, पण त्याच्यातली कॅपेबिलिटी आणि कॅपॅसिटी चेक करून आपण येणाऱ्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक आपल्याला फेस करायची, आपल्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात फेस करायची आहे. आणि मला असं वाटतं जे माननीय भाऊ असतील, लक्ष्मण भाऊ असतील, माननीय महेशदादा असतील, यांनी सुरू केलेली जी परंपरा आहे महानगरपालिकेची ती अखंड राहण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते आपल्याबरोबर 100% राहू. मी पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला भरभरून शुभेच्छा देतो.